मयूरभैया शितोळे, 3ला अनुश्री जनार्दन शिंदे शिंदेमाळ, 4ला दुर्वा आणि 3 जानकर फिनिक्स सिटी निंबूत.
सुटला.
10 सुटला आणि 10 मध्ये या ठिकाणी एक सुपर डुपर प्रेक्षकांच्या आत गेला. बाकीच्या गाड्या पळतात. 5 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय 10व्या गटात या ठिकाणी गट पास? कुणाच्या नशिबी गटाचं या ठिकाणी मान आहे? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार?
आता आता खरी निकालाची कसरत आहे.
काही नाही, सगळ्यांनी तोंड इकडं तिकडं केली, परंतु निकाला कॅमेरात आपचूक येणार आहे. चला येऊ द्या 11:23 वाले गाड्या मैदानात आणा. 11:23 वाले गाड्या मैदानात आणा. बजर लावला जातोय.
फक्कीवाले नंबर टाकून घ्या.
सांगितलं होतं सगळ्यांनी हसले, परंतु निकाल आपचूक येणार आहे. गट क्रमांक 10 मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. त्या गट क्रमांक 10 चा निकाल, निकाल आणि निकाल. 10 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाळी गाडी फिरंगाई माता प्रसन्न मयूरभैया शितोळे अरमान मुलानी.